नमस्कार मंडळी, नमस्कार. लोक लाईव्हमध्ये सध्या जो आपला लोकोत्सव सुरू आहे त्यानिमित्तानं आपण विशेष चर्चेचं आयोजन गेल्या चार पाच दिवसांपासून करतोय आणि या विशेष चर्चेमध्ये आपण विविध क्षेत्रातील महनीय अशा व्यक्तींना या ठिकाणी आमंत्रित करत असतो आणि त्यांचे विचार, मतदानाचा टक्का कसा वाढेल या दृष्टिकोनातून त्यांचे विचार आपण ऐकत असतो. तर या लोकशाही माध्यम समूहाच्या वतीनं लोक लाईव्ह चर्चेमध्ये, या विशेष चर्चेमध्ये मी आपणा सर्वांचं मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या या विशेष चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी माझ्यासोबत आहेत माझ्या उजव्या बाजूला भरारी फाउंडेशन हे आपल्या खानदेशातील एक नामांकित सामाजिक असं संघटन आहे आणि या सामाजिक संस्थेच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन हे सातत्याने गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे. त्याचं नेतृत्व आणि सा सारथ्य जे आहे ते दीपक परदेशी करतायत. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की दहाव्या वर्षात पदार्पण करणारा जो बहिणाबाई महाउत्सव आहे तो सुद्धा भरारी फाउंडेशनच्या वतीनंच साजरा होत असतो. त्याला सुद्धा उत्तम प्रतिसाद अख्ख्या खानदेशभरातून लाभत असतो. तर असे दीपक परदेशी आपल्यासमोर आहेत. नमस्कार दीपकजी, आपलं स्वागत आहे. तरुणांचं ह्या अख्ख्या समस्त तरुणाईचं प्रतिनिधित्व करण्यासाठी चार्टर्ड अकाउंटंट असलेले, पेशाने चार्टर्ड अकाउंटंट असलेले सी ए अक्षय गादिया हे आपल्या समवेत आहेत. त्यांना तरुण वर्गाने आपलं घर सोडून किंवा ज्या मेट्रो सिटीजमध्ये विविध पदांवर काम करतायत आपली ही तरुणाई, मग त्यात युवक युवती असतील, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी विशेषतः I T professionals खूप आहेत, तर त्यांना काही अपील करायचे, त्यांच्या मनात त्यांना मोटिवेट करण्यासाठी काही त्यांच्या भावना आहेत. अक्षयजी, आपलंही आमच्या या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
समस्त महिला वर्गाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि उत्तम रंगकर्मी असलेल्या आणि संवेदनशील मन ज्यांचं आहे अशा प्राध्यापिका डॉक्टर शमा सराफ मॅडमसुद्धा या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या या स्टुडिओमध्ये उपस्थित झालेले आहेत. त्या शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या I M R महाविद्यालयामध्ये व्यवस्थापनशास्त्राच्या ज्येष्ठ प्राध्यापिका आहेत. मॅडम, आपलंही आमच्या या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव आपल्या भारतामध्ये सध्या सुरू आहे. म्हणजेच लोकसभेच्या निवडणुका या जोरात सुरू आहेत, सर्वत्र पडघम वाजत आहेत आणि जवळपास चार टप्पे हे संपत आलेले, पाचव्या टप्प्याकडे आपण वळतो आहे. तर अशा या टप्प्यावर, अशा या वळणावर मान्यवरांना हा घसरत चाललेला टप्पा, मतदानाचा जो टक्का आहे तो कसा वाढेल या दृष्टिकोनातून आपण बोलतं करणार आहोत. मी जातोय ते दीपक परदेशी यांच्याकडे. एक सामाजिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व आणि सारथ्य करणारं नेतृत्व म्हणून आपण हा टक्का वाढवण्याच्या दृष्टिकोनातून या रचनात्मक कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी काय करू शकतो पण?
सर्वात प्रथम तर मी लोक लाईव्ह चॅनलचे आणि देशमुख सरांचे मी आभार मानतो की त्यांनी लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी आणि मतदानाची टक्केवारी वाढवावी म्हणून त्यांनी ही चळवळ आपल्या माध्यमातून सुरू केली की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचेल. मला असं म्हणायचं आहे की लोकशाहीचा हा भारतामध्ये सर्वात मोठा हा सण आपण साजरा करतो. हा सण साजरा करत असताना आपण प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाने ती जबाबदारी घेतली पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या लोकांची, आपली आपली जबाबदारी, आपली कुटुंबाची जबाबदारी की प्रत्येकाने मतदान हा कसा करता येईल आणि आपला हक्क हा कसा बजावता येईल. तर मला असं म्हणायचं आहे की मोठमोठ्या ज्या देशांमध्ये आपण बघतो की एज्युकेटेड लोकं असतात तिथे मोठ्या प्रमाणावरती, सर आता अमेरिकेची मी टक्केवारी पाहिली तर मोठ्या प्रमाणावरती लोकं स्वयंस्फूर्तीने तिथे मतदान करायला जातात. तर असं भारतातसुद्धा घडायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला काय जनजागृती आणि काय त्याच्यावरती उपाय करता येईल. तर मला असं वाटतं की मोठे मोठे जे माध्यमं असतात किंवा जे संस्था असतात जे लोकाभिमुख कामं करतात, जसं आठ दिवसापासून आम्ही रेशन दुकानदार संघटनेच्या माध्यमातून आणि काही सामाजिक संघटनेच्या माध्यमातून, आता रेशन दुकानदार संघ संघटना पाहिली तर एका रेशन दुकानावरती कमीत कमी पाचशे हजार सातशे लोकांना त्यांचा लाभ मिळत असतो. तर हे मोठं माध्यम असतं की लोकांचं टक्केवारी, मतदानाची टक्केवारी कशी आपल्याला वाढवता येईल. अशा मोठमोठ्या संस्था जर ग्राउंड लेवलला काम करतील तर मला असं वाटतं मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी खूप मदत होईल. दुसरं मला असं म्हणायचं आहे की जे सोशल मीडिया युवक हँडल करतात, व्हॉट्सअप वापरतात, फेसबुक वापरतात, या माध्यमातून इतर गोष्टी करण्यापेक्षा आताच्या आता जे मतदान येऊ घातलेलं आहे, आता जर आपण त्याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला तर मला असं वाटतं जिथे प्रशासन पोहोचत नाही, जिथे लो लोकप्रतिनिधी पोहोचत नाही, तिथे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला हे मतदानाची टक्केवारी वाढवता येऊ शकते. आणि तिसरा विषय मतदानाची टक्केवारी वाढवणं हा काही शासनाचा किंवा लोकप्रतिनिधीचा रोल नाही आहे. आपलं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की आपण आपल्या देशाच्या बळकटीकरणासाठी आणि आपल्या देशाचा विकास करण्यासाठी आणि चांगलं सरकार देण्यासाठी आपण प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. मला असं म्हणायचं नाही की तुम्ही याच पक्षाला करा. जर एखाद्या व्यक्तीला एखादा उमेदवार पटत नसेल तर तो नोटाला सुद्धा मतदान करू शकतो. नोटासुद्धा शासनाने किंवा निवडणूक आयोगाने ऑप्शन हा पर्याय ठेवलेला आहे आणि आपला मतदानाचा अधिकार तो वापरू शकतो, असं मला या माध्यमातून सांगायचं आहे.
तुमच्या अनुभवी नजरेतून काही गोष्टी ज्या समोर आल्या त्या त्याची मांडणी तुम्ही केलेली आहे. Now over to C A Akshay Gadia. तरुणाईचं प्रतिनिधित्व करण्यासाठी अक्षय आपल्याकडे आहेत आणि मेट्रो सिटीजमध्ये स्थलांतरित झालेले आणि करिअर करण्यासाठी म्हणून तिकडे गेलेले आपले युवक युवती मोठ्या संख्येने आहेत, तर त्यांना कसा सल्ला तुम्ही द्याल आणि तुमच्या मनातले या लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी नेमकं काय तुमचं मत आहे?
जसं आधी आपल्याला माहिती आहे, आपल्याला सगळं मा दोन हजार चौदाच्या आधी जवळपास तीस वर्ष कमंडल आणि मंडलच्या वेळेमध्ये आपल्याला दरवेळेस अलायन्सचे गव्हर्नमेंट येत होतं. आता मागच्या दोन गव्हर्नमेंट आपल्याला एकदम प्रॉपर एक पार्टी एक सरकार असं आपल्याला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे समजायला पाहिजे की यूथचा रोल किती मोठा आहे. आपण यूथ जर म्हटलं तर आपल्या शिक्षणासाठी पंचवीस वर्ष देतात, मग घरं सोडून शिक्षणासाठी जातात, मग कामं करतात, दुसऱ्या शहरामध्ये राहतात, घरच्यांपासून दूर राहतात. हे सगळं कशासाठी? तर करिअरसाठी. आता आपलं करिअर काय फक्त आपल्यावरती डिपेंड आहे का? नाही. तुम्ही किती जरी मेहनत घेतली पण तुम्ही भारतामध्ये बिल गेट्स मागच्या पंचवीस वर्षात घडला नाही. का बरं? कारण की तो फक्त अमेरिकेतच घडू शकला असता. तसंच आपल्याला जागा महत्त्वाची असते, जागामध्ये नेतृत्व करणारे नेते महत्त्वाचे असतात. तसं आणखी खूप साऱ्या सुविधा आपल्याला लागतात जेव्हा एक सक्षम देशाची उभारणी होते. तर आपला करिअर, तुमचा करिअर आणि तुमच्या मुलांचं करिअर पुढे डिपेंडंट आहे तुम्ही कोणत्या नेत्याला महत्त्व देतात, कोणत्या नेत्याला निवडून आणतात त्याच्यावर. तर हे जे तर हे जे आपलं मतदानाचा अधिकार आहे तो त्या अधिकारासोबत तुम्हाला काही जबाबदारीसुद्धा असतात. तर ती जबाबदारी आहे की तुम्हाला उठायचं आहे, जायचं आहे, थोडासा वेळ काढून एक मतदान करायचं आहे. दहा मिनटं लागतील तुम्हाला एक चांगला निर्णय घ्यायला आणि ते काम करायला. स्वतःसुद्धा करा, घरच्यांचा घरच्या मोठ्यांना प्रेरित करा, त्यांना पण घेऊन जा सोबत. आणि तुमच्यासोबत जे सहयोगी असतील, तुमचे जर तुम्ही ऑफिसमध्ये काम करता, तुमचे कलिग्ज असतात, तुमच्या घरी काम करणारे स्टाफ असतात, जे पण तुमच्या नजरेत येतील त्या सगळ्यांना प्रोत्साहित करा मतदानासाठी आणि या लोकशाहीच्या या फेस्टिवलला सेलिब्रेट करा, हेच माझं म्हणणं आहे.
अक्षयसारखे चार्टर्ड अकाउंटंट असलेले, पेशाने चार्टर्ड अकाउंटंट असलेले आणि तरुण वर्गाचं प्रतिनिधित्व करणारे युवक अशा पद्धतीने सकारात्मक विचार करू शकतात. आणि मला खात्री आहे अक्षय, आपण जे अपील करतायत त्याचा नक्कीच सकारात्मक परिणाम आपल्या तरुणाईवर होणार आहे. मित्रांनो, आपल्या समवेत प्राध्यापिका डॉक्टर शमा सराफ मॅडमसुद्धा आहेत आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की बलशाही राष्ट्राच्या उभारणीसाठी महिलांचा सुद्धा सहभाग हा निश्चितपणे महत्त्वाचा असतो आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदान हा तर आधारच आहे. तर त्या दृष्टिकोनातून मॅडम आपण कसं बघतात या मुद्द्याकडे?
आपण आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय. पंच्याहत्तर वर्ष ज्यावेळेला आपल्याला झाली आहे त्यावेळेला याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आपल्या लोकशाहीला पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत. <clears throat> जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीला पंच्याहत्तर वर्ष झाली आहे आणि आपली जर लोकशाही मॅच्युअर्ड झाली आहे, प्रगल्भ झाली आहे, तर आपला मतदारसुद्धा प्रगल्भ व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातनं मी या गोष्टीकडे बघते की मतदानासाठी आपण आव्हान करतोय, लोकशाहीचा उत्सव आहे, सगळं मान्य आहे, पण समाजातले सगळे घटक या मतदानात सहभागी व्हायला पाहिजेत. अगदी ज्येष्ठ नागरिकांपासून तर तरुणांपर्यंत अनेक नवीन मतदार आता पुढे आलेले आहेत, जे अठरा वर्ष पूर्ण झाल्याने जे आता पहिल्यांदा मतदान करणार आहेत, त्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की ही निवडणूक अतिशय गांभीर्याने घेतली पाहिजे, कारण ही निवडणूक देशस्तरावरची निवडणूक आहे. आपण देशस्तरावर धोरणं ठरवणारा नेता ठरवणार आहोत, देशस्तरावर आपला प्रतिनिधी आपण पाठवणार आहोत. निवडणुका अनेक होतात, पण त्या सगळ्यात गांभीर्याने घ्यायची ही लोकसभेची निवडणूक आहे. आणि यासाठी आपण तरुणांनी सुद्धा विचार करताना याच्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपला उमेदवार निवडला पाहिजे आणि त्याला जाऊन मतदान केलं पाहिजे. काळजीपूर्वक मी अशासाठी म्हणते कारण लोकसभेत जे आपण प्रतिनिधी पाठवतो ते परराष्ट्रासंबंधीचे धोरणं ठरवतात आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते कायदे करतात आणि हे कायदे आपल्या सर्वसामान्यांवर नेहमीच परिणाम करत असतात. त्याच्यामुळे इथे आपण जो प्रतिनिधी पाठवतो तो अतिशय प्रगल्भ प्रतिनिधी असला पाहिजे की ज्याला त्याचं राजकीय त्याची राजकीय प्रगल्भता, सामाजिक प्रगल्भता, त्याच्याचबरोबर त्याचं प्रशासकिक प्रशासकीय कौशल्य आणि कायदेविषयक ज्ञान हे चांगलं असलं पाहिजे. आणि या दृष्टीने आपण पूर्णपणे प्रयत्न केला पाहिजे की आपण चांगला उमेदवार निवडून दिला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला मतदान केंद्रावर जाणं गरजेचं आहे. मतदान केंद्रावर जाण्यासाठी आपल्याला प्रशासनाने अनेक सुविधा दिलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांना अनेक सुविधा दिल्या आहेत. ऐंशी वर्षाच्या वरचे जे ज्येष्ठ आहेत त्यांना सुद्धा सुविधा दिलेल्या आहेत की त्यांना त्यांच्या घरी जाऊन त्यांचं मतदान घेण्यात येतं किंवा तरुणांसाठी सुद्धा त्यांचे वोटर्स कार्ड इतक्या तत्परतेने त्यांना आता यावर्षी मिळालेले आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी बाहेर येऊन मतदान केलं पाहिजे, मतदान केंद्रावर गेलं पाहिजे. तरुणांची ही जबाबदारी आहे की त्यांनी त्यांच्या घरातल्या ज्येष्ठ नागरिकांना, त्यांच्या कुटुंबाला घेऊन गेलं पाहिजे आणि पूर्ण कुटुंबाने जाऊन मतदान केलं पाहिजे. हे सांगताना मला आणखी एक सांगावंसं वाटतं की महिला मतदार ज्या आहेत आपल्या देशात त्या जवळजवळ पन्नास टक्के आहेत आणि ह्यांच्या ह्यांनीसुद्धा आपली मतदानाची जबाबदारी अतिशय जाणीवपूर्वक, नियोजनपूर्वक निभावली पाहिजे. कारण त्यांना त्यांच्यासुद्धा अनेक गोष्टींवरती नोकरदार महिला असतील, बचत गटाच्या महिला असतील, या सगळ्यांच्या याच्यावरती निवडणुकीनंतर जी धोरणं ठरतात त्याचा इमिजिएट प्रभाव दिसतो. त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा अतिशय जाणीवपूर्वक मतदान केलं पाहिजे, त्यांनी मतदान केंद्रापर्यंत गेलं पाहिजे. जेव्हा मी म्हणते की तरुणांनी त्यांच्या कुटुंबासकट मतदान केंद्रावर जा, त्यावेळेला तुमच्या कुटुंबामध्ये जे कामगार असतील, घरात काम करणाऱ्या महिला असतील, तुमच्याकडे कामाला येणाऱ्या महिला असतील, त्यांनासुद्धा तुम्ही मतदानासाठी नेलं पाहिजे किंवा त्यांनासुद्धा मतदानासाठी तुम्ही सुट्टी दिली पाहिजे किंवा त्यांनासुद्धा मतदान करू दे, त्या मतदानासाठी जागृती त्यांच्यातसुद्धा तुम्ही घडवून आणली पाहिजे. अतिशय ग्राउंड लेव्हलला जाऊन मतदान होतंय की नाही हे बघणं हे तरुणांचं काम आहे. ह्या या इथे तरुण फार मोठी भूमिका निभावू शकतात की मतदानाचा टक्का वाढण्यासाठी आपल्याला काय करता येईल आणि ही जबाबदारी प्रत्येकाने स्वयं शिस्तीने उचलली पाहिजे, स्वयंप्रेरणेने उचलली पाहिजे. प्रत्येकाने, जो चांगला नागरिक आहे त्या प्रत्येकाने, मग ते ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, घरातली बाकीची मंडळी असतील, महिला असतील, या सगळ्यांनी स्वयंप्रेरणेने मतदानाची जबाबदारी उचलली पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे.
पन्नास टक्के महिला ह्या राष्ट्र उभारणीच्या कार्यामध्ये अतिशय समर्पित भावनेने जर खऱ्या अर्थानं त्या तिथपर्यंत आल्या, ज्यांना मतदानाचा अधिकार आहे त्यांनी त्या दिवशी औदासिन्य न दाखवता काहीही असलं तरी मी मी जाईन आणि माझं मतदानाचा हक्क बजावीन, कारण तो माझा अधिकार आहे घटनेने दिलेला, अशी धारणा, अशी भावना ज्यावेळेस होईल त्यावेळेस मला असं वाटतं नक्की मतदानाचा जो एकूणच टक्का आहे तो आपल्याला वाढलेला दिसेल. दुसऱ्या ह्या चर्चेच्या फेरीमध्ये मी दीपकजींना असं विचारीन की याच्या अनुषंगाने अजून मजुरांच्या बाबतीमध्ये वगैरे, कारण तुमचा फार जवळचा संबंध एक सामाजिक संघटना म्हणून या सगळ्या लोकांशी येतो, काय बरं करता येईल आपल्याला?
मतदान कमी होण्याचं कारण एक मजूर पण आहे आणि जो कामगार वर्ग आहे, खूप खूप मोठा भारतामध्ये कामगार वर्ग आहे, ज्याचं हातावरती पोट असतं आणि ते रोजीरोटी सोडून आपलं काम धंदा बुडवून ते जाऊ शकत नाही.
बरोबर.
पण अशा लोकांना जे जे ज्या मालकाकडे ते काम करतात करतात किंवा ज्या फॅक्टरीमध्ये ते काम करतात त्या मालकांची पण जबाबदारी आहे की ते जेव्हा मतदान करायला जात असतील तर आपल्यासोबत आपल्या फॅक्टरीमध्ये असेल किंवा आपल्या फर्ममध्ये काम करणारे मजूर असतील, कारागीर असतील, कामगार असतील, यांनासुद्धा आपल्यासोबत घेऊन जाणे आणि त्यांच्यामध्ये एक मतदानाची जनजागृती करून की तुमच्यामुळे सुद्धा देशाला सक्षम सरकार मिळू शकतं, सक्षम प्रतिनिधित्व मिळू शकतं, त्यांचे मुद्दे ते मांडू शकतात आणि ते आपलं मतदानाचा हक्क बजावून मतदानाची टक्केवारी वाढवू शकतात. दुसरा एक फॅक्टर सध्या भारतामध्ये भारतामध्ये काय इतरही देशामध्ये मी पाहायला मिळतो की टेम्परेचर मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे लोकांची मानसिकता नसते की एवढ्या उन्हात मी कसं मतदान करायला जाऊ. तर माझं असं म्हणणं आहे की सकाळी सात ते अकरामध्ये ज्या लोकांना त्रास होतो ते सात ते अकरामध्ये मतदान करू शकता आणि दुपारी चार ते सहामध्ये ते आपला मतदानाचा हक्क बजावू शकता. सात ते सहा मतदान करण्यासाठी सर्वांना श निवडणूक आयोगाने खुलं आवाहन केलेलं आहे की सात ते सकाळी सात ते सहामध्ये तुम्ही मतदान करू शकता आणि जास्तीत जास्त मतदान करून मतदानाची टक्केवारी वाढवून आपल्या लोकशाहीला आपण बळकट करू शकतात. यामुळे जास्तीत जास्त मतदान वाढवण्यावरती आपला भर दिला पाहिजे असं मला म्हणायचं आहे.
ज्यांचा प्रॅक्टिस करत असताना आकड्यांशी संबंध येतो, अंकांशी संबंध येतो, असे चार्टर्ड अकाउंटंट असलेले आणि तरुणांचे प्रतिनिधित्व करणारे सी ए अक्षय आपल्याकडे आहेत. आकड्यांचा खेळ तुम्ही नेहमी करत असतात, पण हा आमचा टक्का कसा वाढेल, हा आकडा कसा वाढेल, काय बरं सांगाल तुम्ही तरुणाईला?
आकड्यां आकड्यांबद्दल जर म्हटलं तर जवळपास आपण आठशे वर्ष मुघलांची गुलामी केली, त्यांच्या त्यांचं शासन होतं, आपण गुलामीमध्ये होतो.
हं, हं.
त्याच्यानंतर दोनशे वर्ष ब्रिटिश ब्रिटिशर्सनी आपल्यावरती राज्य केलं. आता हे झाले हजार वर्ष. आता हजार वर्षानंतर तुम्हाला जेमतेम फक्त पंच्याहत्तर वर्ष झाले आहेत की तुम्हाला काही अधिकार मिळाले की तुम्ही एक वोट देऊ शकता. जर तुम्ही आता हे अधिकार जिम्मेदारीने नाही स्वीकारलं आणि तुम्ही वोटिंग नाही केली तर परत एखाद दिवस तो दिवस येऊ शकतो की कोणीतरी राज करेल आणि तुम्हाला ते सहन करावं लागेल. जर तसं नाही पाहिजे तर सकाळी उठून जाऊन वोटिंग केलं पाहिजे आपण. त्याच्यानंतर जे लोक काही काही आजकाल जे यूथ आहे ते विचार करतात की सॅटर्डे आला, त्याच्या आधी एक दिवस आखाजी होती, मग परत सॅटर्डे संडे आला आणि वोटिंगचा सुट्टी पण आहे, चला चार दिवस झाले आपण सहलला चालले जाऊ, कुठेतरी फिरायला निघून जाऊ, आपल्या सासरवाडीत जाऊन येऊ, आपल्या घरी जाऊन येऊ, एन्जॉय करू. ठीक आहे, तुम्ही आज एन्जॉय करून घ्या, पण मग कधी दिवस पालटले आणि परत तुम्हाला अधिकार तुमचं कोणी हिरावून घेतला आणि तुम्हाला परत गुलामीमध्ये राहून राहायला लागलं तर तुमचं तर आयुष्य निघून जाईल, पण तुमच्या मुलांचा विचार करा, ते गुलामी त्यांना सहन करायची. ते जर तुम्हाला वाचवायचं असेल तर एक पॉझिटिव्हली घ्या, डिसिजन घ्या आणि तुम्ही जाऊन वोट करा. आणि तुम्ही आजकाल यूथ म्हणतात की सर सगळे सगळे असे उमेदवार आहेत की आम्हाला काही आवडत नाही, समजत नाही, पटत नाही, पॉलिटिक्सची लेवल खाली गेलेली आहे आणि आम्हाला एखादी पण नेता आवडत नाही. तर ठीक आहे, तुम्हाला घटनेने वोट एक नोटा म्हणून ऑप्शन दिलेला आहे की तुम्ही नन ऑफ the above, कोणतं पण मला आवडत नाही असं तुम्ही स्पष्टपणे तुमचं ओपिनियन देऊ शकता. जर तुम्हाला ओपिनियन देण्याचा अधिकार दिला आहे तसं गव्हर्नमेंटने, तर त्याचं महत्त्व असं आहे की तुम्ही नोटा चूज करा. एखादी सीटवरती जर सगळे जास्त वोट नोटाला मिळालेत आणि उमेदवाराला त्याच्यापेक्षा जास्त वोट नाही मिळाले तर त्या सीटवरती परत री इलेक्शन करायचं हे कंपल्शन येऊन जाईल इलेक्शन कमिशनवरती. आणि तुम्हाला मग परत दुसऱ्या फेरीमध्ये चांगले नेता पार्टीवाल्यांना पण समजेल की वेगवेगळ्या पार्टी जे आहेत त्यांना समजेल की आता नाही चांगला या सीटवरती आपल्याला चांगला उमेदवार द्यावा लागेल, मग तुम्हाला नवीन उमेदवार मिळतील आणि तुम्ही चूज करा तुमच्या हिशोबाने. पण मी जाणारच नाही, मी वोटच नाही करणार असं चालत नाही. आता तुमच्या घरात जर एखादी तुमच्या बिझनेसमध्ये व्यापारामध्ये एखादी एम्प्लॉई जर खराब आला तर तुम्ही काय व्यवसाय बंद करून देतात का? तुमच्या घरात एखादी कामवाली बाई जर खराब आली तर तुम्ही काही घर सोडून देतात का? मग तुमच्या देशात जर कोणी नेते खराब येत आहेत तर तुम्ही कशाला तुमचं घर सोडतायत? तुम्ही तुमच्या देश वाचवा, तुम्ही त्या माणसाला बाहेर काढा, स्वतः तिकडे ठाम राहून तुमचं ओपिनियन क्लिअर करा, पण वोट करा.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे मंडळी की आपल्या खानदेशातील साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया आणि आपण त्याला आपल्या खानदेशी भाषेमध्ये, बोली भाषेमध्ये आखाजी असं म्हणतो. ही आखाजी हा सण आणि आपली माहेरवाशीण यांचं एक अतूट नातं आहे. मी मॅडमला हे या निमित्तानं असं विचारणार आहे की आपल्या या सणाच्या निमित्ताने माहेरी गेलेल्यांना तुम्ही काय अपील कराल, कारण त्यांचं योगदान फार महत्त्वाचं असणार आहे या सगळ्या लोकशाही प्रक्रियेमध्ये. काय बरं सांगाल?
ज्या आखाजीच्या निमित्ताने माहेरी गेल्या आहे त्यांना सुद्धा मी अपील करेल की तुमच्या मतदानाच्या दिवशी तुम्ही तुमच्या मतदान केंद्रावर पोहोचा. भले तुम्ही ट्रेनने या, बसने या, कुठल्या बाय रोड या, पण तुमच्या मतदान केंद्रावर तुम्ही पोहोचा, तुमचं मतदान तुम्ही करा, कारण फार गरजेचं आहे. आपण आत्ताच विचार केला की महिला वर्ग हा या देशात पन्नास टक्के आहे, आपल्या जिल्ह्यात पन्नास टक्के आहे आणि अशा वेळेला आपलं मत एका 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 मताला इथे किंमत आहे. तुमचं प्रत्येक मत इथे महत्त्वाचं आहे. आणि जर तुमच्या पुढच्या करिअरविषयी, तुमच्या पुढच्या भवितव्याविषयी, तुमच्या मुलांच्या भवितव्याविषयी जर धोरणं या निवडणुकीनंतर ठरणार असतील तर तुम्हाला येऊन मतदान हे केलंच पाहिजे. तुम्ही तुमचं भवितव्यच नाही तर तुमच्या मुलांचं भवितव्य घडवणाऱ्या या निवडणूक आहे. मी आधीच सांगितलं, ही निवडणूक लोकसभेची आहे आणि ही अतिशय गांभीर्याने तुम्ही घेतलीच पाहिजे. मला माहिती आहे की शनिवार आला, नंतर रविवार आला, त्यात आखाजीची सुट्टी मिळाली, मतदानाची सुट्टी मिळाली, चार दिवस सुट्टी अस या दृष्टिकोनातनं या प्रसंगाकडे बघू नका. परिस्थितीचं गांभीर्य ओळखा आणि कुठल्याही प्रकारे, येन केन प्रकारे, कुठल्याही मार्गाने तुमच्या मतदान केंद्रावर पोहोचा आणि मतदान करा.
आपण जर अ, बॅकग्राऊंडला ते बॅनर बघितलं की लोक लाईव्ह तुमच्या मनातलं, तर लोकोत्सवाच्या निमित्तानं हे जी संवाद यात्रा चालू आहे, खरं तर तिची सांगता होऊ नये असं मनापासून वाटतं, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा असल्यामुळे मी ह्या अंतिम फेरीमध्ये ह्या प्रत्येक आपल्या पॅनलिस्टला विचारणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की ब आपण एका मिनिटामध्ये काही स्लोगनच्या स्वरूपामध्ये काय अपील करू शकतात, ज्या पद्धतीने म मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो असं म्हणतात. आपल्या सरन्यायाधीशांनी अपील केलेलं आहे, आपल्या प्रधानमंत्र्यांनी म्हटलेलं आहे, आपल्या जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा म्हटलेलं आहे, टक्का वाढलाच पाहिजे, प्रमाण वाढलंच पाहिजे, प्रत्येकाने हा पवित्र हक्क बजावलाच पाहिजे. यासाठी काही स्लोगन्स प्रत्येकाकडनं आपण ऐकणार आहोत. दीपकजी, आपल्यापासनं.
तुमचं एक मत देशाला सक्षम करू शकतं, म्हणून देश घडवण्यासाठी आणि देशाला विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी आणि आपलं भवितव्य सुधारण्यासाठी आपण जरूर मतदान करा. धन्यवाद.
प्रत्येक अधिकारासोबत जबाबदाऱ्या असतात, ती जबाबदारी पाळण्याचा हा वेळ आलेला आहे. तुमचं भविष्य कोणाला पण नका करू दान, स्वतः विचार करा आणि करा मतदान.
आखाजीचा सण मोठा, पण लोकशाहीचा सण त्यापेक्षाही मोठा, हे लक्षात घ्या आणि मतदान करा.
लोकोत्सवच्या निमित्तानं लोक लाईव्हने ही जी संवाद यात्रा ही या विशेष चर्चेचं जे आयोजन केलं त्यामध्ये व्यक्त होण्यासाठी आपल्यासोबत दीपक परदेशी होते, अक्षय गादियाजी जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि प्राध्यापिका डॉक्टर क्षमा स सराफ मॅडम यांनी या प्लॅटफॉर्मवर येऊन अतिशय सकारात्मक मांडणी केलेली आहे आणि आवाहनसुद्धा केलेलं आहे. मी या प्रत्येकाचं आपल्या लोकशाही माध्यम समूहाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.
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 धन्यवाद.